नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. आदिशक्ती मुक्ताबाई ज्ञानेश्वर.
म्हणजे तिचे भाषे अं, भाऊ कोण कोण काय म्हणलं का?
काय नाही, चांगले म्हणले.
अजून?
टाकी जा म्हणले.
टाकी जा म्हणले.
हा.
मग तू काय म्हणली?
नाही बाबा, मला हे वाटतं.
ती अजूनही भीती.
हा.
तर आज आपल्याला एकनाथ षष्ठी निमित्त. तर नमस्कार मंडळी, आज आपण संत एकनाथ महाराजांचा एकदम भारी एकनाथ षष्ठी निमित्त अभंग घेऊन येतो. कारण मित्रांनो, आमच्याजवळ पैठण येथे नाथषष्ठी भरल्या जाते दरवर्षी. जसं की पंढरपूरमध्ये मोठा पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी निमित्त सोहळा असतो, त्याच प्रकारे आमच्या पैठण येथे दरवर्षी नाथषष्ठी भरल्या जाते मित्रांनो. आणि अख्ख्या महाराष्ट्रामधल्या वारकरी संप्रदाय टोटल प्रत्येक ठिकाणचं संस्थाची दिंडी पैठण येथे असते. तीन दिवसासाठी मुक्कामी असते मित्रांनो. प्रत्येक गावामधून प्रत्येक संत मंडळांची दक्षिण काशी मानलेलं पैठण येथे स ऑल दिंड्या सामूहिक जमा होतात आणि आपापल्या वाळ पैठणच्या वाळवंटामध्ये मोठ्या आपल्या राहवट्या लावल्या जातात आणि तिथे तीन दिवस मुक्कामी दिंड्या असतात पैठण येथे. आणि त्या तिसऱ्या दिवशी काला घेतला जातो आणि नाथाचा पण काला असतो मोठ्या प्रकारे. तर आज अशाच प्रसंगी म्हणजे एकनाथ षष्ठीनिमित्त आई एक मस्तपैकी अभंग म्हणणारे. कसा वाटलाय काय अभंग नक्की कमेंटमध्ये चला. चला तर मग आपल्या आईच्या नवीन आवाजामध्ये अभंग पाहू. तर अजून आई आलेली नाही, इथे पाठीमागे बसणार आहेत आम्ही. तर बघू कसं आहे काय होतं आहे नियोजन. चला मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. का इथं आक्का बसली बरं का, आणि आक्का गेली ती लग्नाला. तर आक्काला मी विचारलं तुला काय म्हणले पाहुणे बिवणे, काय म्हणले आक्का?
चांगलं म्हणले असे शेड्या टाकी.
काय काय मोठ्यानं बोल ना. शेळ्या आणल्यात आका, इकडे चाराला बसलो आम्ही. आम्ही तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो का एकनाथ महाराजाची षष्टी आहे आणि त्यानिमित्त आम्ही अभंग म्हणणार आहेत. तर अक्काला थोडंसं आपण विचारू, अक्का लग्नाला गेलती तर तिथं काय म्हणले पाहुणे रावळे, म्हणजे तिचे भाषे भाऊ कोण कोण काय म्हणलं अक्का?
काय नाही, चांगले म्हणले.
अजून?
टाकी जा म्हणले.
टाकी जा म्हणले.
हा.
मग तू काय म्हणली?
नाही बाबा, मला.
लय वाटतंय.
ती अजूनही भीती.
हा.
तर आज आपल्याला एकनाथ षष्ठी निमित्ताने नाथाचं भजन म्हणून दाखवणार आहे का तू?
हम्म.
हा, बर.
हो.
ड्रेस घातलेला आहे तो. ड्रेस आता इकडं आलतो त्याच्यामुळे ड्रेस घातलेला आहे. बघा आमचं वावर आहे सगळं, म्हणजे पळ आता वाळून गेलंय. आणि तिने इकडं किट्ट्या आम्ही आलतो आणि सगळं शेळ्या चुरू राहिल्यात. तर बघा या पळाट्याला काहीच राहिलेलं नाही. तर अक्का एकदम एकदम भारी असा अभंग म्हणून दाखवणार आहे. अक्का तू एकदम भारी असा अभंग सुरू कर आता.
हा.
तर कोणत्या अभंगाचं नाव काय सांग ना मग.
विठ्ठल. नाही बाबा. नाथापायी पैठण झाले भाग्यवंत.
नाथापायी पैठण झाले भाग्यवंत.
झाले भाग्यवंत.
तर मित्रांनो आई आता सुरू करते. तर आई म्हणते थोडंसे, पण पाहू किती आहे काय आहे, पण जेवढं येतं तेवढं तर म्हण, भारी म्हण, एकदम भारी असा आवाज का.
हम्म. दोन.
तर कर मग एकदम भारी असं सुरू.
नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. आदिशक्ती मुक्ताबाई ज्ञानेश्वर. आदिशक्ती मुक्ताबाई ज्ञानेश्वर. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. एका वेळा करा गंगा स्नान. एका वेळा करा गंगा स्नान. सारे पाप जाईन रानो माळी. सारे पाप जातीन रानो माळी. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथाबाई पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. एका वेळा वाचावी गीता भागवत. एका वेळा वाचावी गीता भागवत. एका वेळा वाचावी गीता भागवत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत. नाथापायी पैठण गाव झाले भाग्यवंत.
झालं एकदम भारी असं. कसं काय झालं मित्रांनो? आणि एकदम भारी असा आवाज झालेला आहे, तुम्ही तर ऐकलाय. आणि नक्की असंच आपले नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि चला मग.